नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तब्बल 15 नगरसेवक देणार भाजपला सोडचिठ्ठी. मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्या भारतीय जनता पक्षाने शिवसेना पक्ष फोडला, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष देखील फोडला, त्याच भारतीय जनता पक्षाला आता रोज नवीन धक्के बसत आहे. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भारतीय जनता पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं जात असल्याची सल आता कार्यकर्त्यांमध्ये दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तसेच आयारामांना पक्षात संधी दिल्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते दुखावले गेले आहेत. त्यामुळे अनेक भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. अशातच एका नेत्यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. घराणेशाही आणि हुकुमशाहीला कंटाळून भाजपला सोडत असल्याचं त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. संदीप कसपटे या नेत्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीतील पदाचा राजीनामा दिला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या घराणेशाहीला कंटाळून राजीनामा देत असल्याची खंत संदीप कसपटे यांनी व्यक्त केली आहे. तसेच मी एकटाच नाराज नसून अजून जवळपास 15 माजी नगरसेवक या ठिकाणी राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचे कसपटे यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना लिहिलेल्या पत्रात खळबळजनक खुलासा केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे भारतीय जनता पार्टीला गळती लागली आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.